हायजॅक, हायजॅक म्हणजे अपहरण. भारतीय समाजाचं या राजकीय नेत्याकडून हायजॅक करण्याची परिस्थिती निर्माण होत चालली आहे. याआधी या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर विचार मांडताना, लेख लिहिताना किंवा व्हिडिओ बनवण्याच्या पूर्वी मी राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू मॅडम आणि लालबहादूर शास्त्री यांच्या विचारांचे दोन क्लिप ऐकल्या आणि त्यामधून मतितार्थ काढला की या परिस्थितीमध्ये वाचवण्यासाठी हे विचार महत्त्वाचे ठरणार आहेत. लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान हा नारा 1965 साली दिला होता आणि त्यावेळेला 65 साली नारा का दिला, तर कारण या जवानांना आणि किसानांना, शेतकऱ्यांना जागृत करायचं होतं, त्यांना स्फूर्ती द्यायची होती. ती स्फूर्ती आज मितीला प्रेरणा घेण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला असता प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, शहरात, गावात, गल्ली बोळामध्ये एक राजकीय दबाव आहे. राजकीय दबावापोटी लोक एक्सप्रेस होत नाही, बोलत नाहीत. मग भारतीय राज्यघटनेने तुम्हाला मत मांडण्याचा जो अधिकार दिलेला आहे त्याचा तुम्ही पालन का करू शकत नाही? तुम्ही साधं मॉर्निंग वॉकच्या कट्ट्यावर सुद्धा काही लोकांबद्दल बोलण्याचं टाळतात किंवा ऐकण्याचं टाळतात. याचा अर्थ राजकीय नेत्यांचा दबाव तुमच्यावर आहे. आता अहिल्यानगरचं उदाहरण घेतलं तर या ठिकाणी आमदार संग्राम जगताप असे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आणि नेते आहेत. त्यांच्याविषयी जरी लोकांच्या मनात खदखद असली तरी ते चर्चा करू इच्छित नाही. लोकशाहीमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, लोकशाहीमध्ये एक्सप्रेस होण्याचा अधिकार दिलेला आहे. मग लोक दबावात का आहेत? कारण मानसिकदृष्ट्या लोक हायजॅक होण्याच्या कगार पर खडे आहे. याच्यासाठी सैनिक समाज पार्टीने लालबहादूर शास्त्रीच्या स्लोगनचे अंमलबजावणी करायचे ठरवलं आहे. या देशामध्ये, या समाजामध्ये सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला नक्कीच पाठिंबा मिळणार आहे. कारण तुकाराम डफळ यांना जे तिसऱ्या क्रमांकावर मतदारांनी पोहोचवलं त्याचा मतितार्थ काढला असता हा समाजाचा कौल आहे. सैनिक समाज पार्टीच्या विचाराकडे कौल आहे, आयडिओलॉजिकल कौल आहे. कारण परत या समाजाला पारतंत्र्यात जायचं नाही याच्यासाठी घटना होती, परंतु कधीच पारतंत्र्यात चाललेला दिसत आहे.
का? कारण कोणाच्या पारतंत्र्यात? परकीयाच्या नव्हे तर आपल्याच राजकीय नेत्यांच्या पारतंत्र्यात समाज चाललेला आहे, म्हणून तो हायजॅक शब्द वापरलेला आहे. परंतु सैनिक समाज पार्टीने हा ठोस निर्णय घेतला आहे. त्यासाठी आम समाजातला नागरिक सैनिक समाज पार्टीबरोबर येत चालला आहे, धैर्याने येत चालला आहे, विचाराने येत चालला आहे आणि त्याच्यासाठी ही सैनिक समाज पार्टी आहे. सैनिक समाज पार्टी ही एकमेव ध्येयाने झपाटलेली विचारधारा आहे. छत्रपतीचं राज्य पुनर्राज्य केल्याशिवाय हा हायजॅकचा प्रकार थांबणार नाही आणि छत्रपतीचं राज्य आणण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवण्याचा पाया हे समाजच घालून देणार आहे, समाजच तयार होणार आहे, समाजातला मतदारच तयार होणार आहे. या ठिकाणी जे आता सरकारे चालू आहेत ते सर्व मतचोरीमुळे आणि EVM मशीनचा घोटाळा असेल, दहशतवाद असेल, गुंडगिरी असेल, याच्या आधाराने आलेले आहेत. म्हणून ते लोकशाहीला अतिशय घातक झाले आहे. माणसाला स्वातंत्र्य राहिलं नाही. पारतंत्र्यात मानसिकदृष्ट्या केव्हाच माणूस गेला आहे, त्याला बाहेर काढण्याचे युग आले आहे आणि सैनिक समाज पार्टीने यामध्ये पुढाकार घेतला आहे. अनेक तत्वज्ञान सांगणाऱ्यांचे व्हिडिओ आम्ही ऐकतो, परंतु उपाय मात्र फक्त सैनिक समाज पार्टीने सुचवलेला आहे. तुम्ही तत्वज्ञान सांगून फिलॉसॉफी करून उपयोग होणार नाही, प्रत्यक्ष कृती करणं गरजेचं आहे. म्हणून प्रत्यक्ष राजकारणात उतरणं गरजेचं आहे. सैनिक समाज पार्टी प्रत्यक्ष राजकारणात उतरलेली आहे म्हणून समाज त्यांना पाठिंबा देणार आहे. त्याला पाठिंबा याच्यासाठी देणार आहे की ही राजकीय गुंडगिरी संपवायची आहे. राजकीय गुंडगिरीला सध्या पोषक वातावरण का झालं? कारण त्यांच्या हातातच प्रशासन आहे, त्यांच्या हातातच पोलीस आहेत, ते सुद्धा यांच्या अंडर प्रेशर आहेत, ते सुद्धा ओपनली यांच्या विरुद्ध काम करत नाहीत, कारण केलं तर त्यांच्या नोकरीवर आच येईल. परंतु आतमधून या प्रशासनाचा आणि पोलिसांचा सुद्धा सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला पाठिंबा आहे. त्यामुळे समाजाचे, प्रशासनातील सज्जन अधिकाऱ्यांचे आणि पोलीस अधिकाऱ्यांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.